नमस्कार, जय श्री कृष्णा. SANTKRUPA या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण होळी विशेष राधाकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला, गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. कुठ कुठ लपशील वृंदावनिया, कुठ कुठ लपशील तू वृंदावनिया, तुझ्या रंगात रंग घोळायला आला रे नंदलाला, तुझ्या रंगात रंग घोळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. तुला करील तो गरंगी बेरंगी, तुला करील तो गरंग बिरंगी, तुझ्या रूपावर भाळायला आला रे नंदलाला, तुझ्या रूपावर भाळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. भाव फुलांची ही गुंफून माला, भाव फुलांची ही गुंफून माला, तुझ्या वेणीत गजरा माळायला आला रे नंदलाला, तुझ्या वेणीत गजरा माळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला, घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला.
झालाय धुंद हा राधेचा कान्हा, झालाय धुंद हा राधेचा कान्हा, साऱ्या गोकुळी आनंद उधळायला आला रे नंदलाला. साऱ्या गोकुळी आनंद उधळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला. गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला. गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला. धन्यवाद.